प्रतिष्ठा हिडन लव भाग अडतीस. ड्रायव्हर म्हणाला, "सृष्टी दीदी, बसा ना, मी तुम्हाला सोडतो." सृष्टीने आजूबाजूला पाहिले, मागे पुढे कोणी आहे का हे तपासले आणि नाईलाजाने बसली. तिने घाईघाईने पत्ताही सांगितला. तेवढ्यात मिराजने लपून छपून तीन चार फोटो काढले. ही सृष्टी आधीची सृष्टी नव्हतीच. एकदम साधी सरळ, मेकअपचा थर नाही, फक्त डोळ्यांत भीती आणि काळजी. मिराज फोटो घेऊन आत गेला. मीटिंग रूममध्ये कॉफी ठेवणारी मुलगी काही बोलली नाही. मॅनेजरने विचारलं, "अरे, सृष्टी कुठे गेली? आज तर आली होती ना?" ती मुलगी फिरून म्हणाली, "सर, तिच्या बेबीला रडू लागला होता, घरून फोन आला म्हणून निघून गेली." कबीर गेल्या अर्ध्या तासापासून फक्त हेच ऐकायला आणि विचारायला उत्सुक होता. ही खरंच सृष्टी आहे का? जेव्हा त्याने तिच्या नाव ऐकलं होतं तेव्हा त्याच्या मनात एक लाट उसळली होती. पण आता ती पूर्णपणे शांत झाली. म्हणजे अजून भेटलीच नाही. पण पुढची गोष्ट ऐकता त्याने पुन्हा वर पाहिलं. ती निघून गेली होती. ही ती असू शकते का? पण बेबी कसा? ती लग्न झाली आहे का? आपण वेगळे होऊन फक्त नऊ महिनेच तर झाले आहेत. म्हणजे ही ती असणं शक्यच नाही. पण त्याला स्वतःलाच खात्री द्यायची होती. कॉफी संपताच कबीरने विराजला सांगितलं, "कंपनीतले सगळे कामगार, वेटर, क्लीनर सगळ्यांच्या प्रोफाईल्स मागव." त्याच्या छातीत इतकं जोरात धडधडत होतं की तो काहीच विचार करू शकत नव्हता. तेवढ्यात मिराज वर आला. काही बोललं नाही, फक्त सगळे निघण्याची वाट पाहत उभा राहिला. कारण पाच मिनिटांपूर्वी त्याने सृष्टीची सगळी कहाणी ऐकली होती. म्हणजे काहीच विचार करू शकत नव्हता. इनी हॉर्न अशी मुलगी कोणाला फसवेल, जिला स्वतःच्या चुकीचीही कल्पना नव्हती. दुसरीकडे गाडी घरासमोर थांबली. सृष्टीने दोन मिनिट म्हणून धावतच आत गेली. आई आणि मुलीला आर्या घेऊन बाहेर आली. ड्रायव्हर फक्त पाहतच राहिला. दोघी बसल्या आणि गाडी हॉस्पिटलकडे निघाली. आराधना मावशी रडतच म्हणाल्या, अर्ध्या तासापूर्वीच पाहिलं तर तापाने तप्त झाला होता, दूधही पित नव्हता. सुष्टीलाही रडू कोसळलं. तिने दुपट्टा खांद्यापासून छातीपर्यंत ओढला आणि सार्थकला स्तनपान द्यायचा प्रयत्न करू लागली. ड्रायव्हरच्या डोळ्यांतही पाणी आला. आई लेकास रडताना पाहून तो स्वतःला थांबवू शकला नाही. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या तसं सार्थकला छातीशी ॲडमिट केलं गेली. पण दोघीकडे पैसे नव्हते. जरी असते तरी पाचशे रुपयांपेक्षा जास्त पगार नव्हता. तोही उद्या मिळणार होता. ए पाहणा मावशीने गळ्यातलं मंगळसूत्र काढलं.
भाऊ, मला जवळच्या सोनाराकडे घेऊन चला. ड्रायव्हरला हे पाहूनच आतून हादरलं होतं. त्याच्याकडे सुद्धा पैसे नव्हते. त्यालाही आजच पगार मिळणारा होता. तो होकारार्थी मान हलन आणि मावशीनं घेऊन गेला. मंगळसूत्र तोडला, दहा हजार मिळाले. ती त्यांच्या आयुष्यातली शेवटची निशाणी होती. ड्रायव्हरने बातमी ऐकली की बाळ ठीक आहे, तेव्हा तो परत कंपनीकडे निघाला. आराधना मावशीनी हात जोडले, खरंच आज तू फार मोठी मदत केलीस. वीस मिनिटांत तो ऑफिसला पोहोचला. कंपनीचा जुना मालक प्रचंड चिडला होता, कारण सगळे अजून तिथेच होते. ड्रायव्हर थेट आत गेला आणि म्हणाला, सर, माफ करा, सर्वात जास्त गरज एका दोन महिन्याच्या बाळाला, त्याच्या आईला होती. जर वेळेवर पोहोचलो नसतो तर आज मी आईच्या बद्दू आला कारणीभूत ठरलो असतो. आणि सगळी गोष्ट एक एक करून सांगितली. मिराजकडे पाहून म्हणाला, तुमच्यामुळेच मी गेलो. आधी तर वेट्रेसला न्यायची इच्छाच नव्हती, पण तीही एक आई आहे. त्या दोघी एकमेकींचा एकमेव आधार आहेत. मॅनेजरने हॉस्पिटलच्या नाव विचारला आणि लगेच बायकोला फोन लावून सगळं सांगितलं. मिराज गप्पा उभा होता, पण आता तो स्वतःला थांबवू शकला नाही. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. अचानक तो कबीरच्या पायाशी बसला. सर, ती ती सृष्टी मॅडमच आहे, खरी सृष्टी. कबीरच्या हातातून फाईल खाली पडली. त्याने मिराजचा खांदा पकडला. खरंच ती सृष्टी आहे? चल, मला आता तिच्याकडे न्यायचंय आता. डेव्हिल सीईओचे डोळे भरले. सगळेच थक्क झाले. एक साधी वेट्रेस आणि कबीर मित्तल, पंधरा दिवसांत ज्याचं लग्न ठरलंय तो. कंपनीचा मालक मनात म्हणाला, दिल्ली, मुंबई, परदेशात अनगणित ठिकाणी ब्रांचेस आहे त्यांची आणि आता पुण्यातही उघडायचा विचार आहे. पण समोर हे काय चाललंय? दुसरीकडे सृष्टीला दुसऱ्या कुणाच्या बरोबर जाताना पाहून कबीरचं रक्तच जणू उकळत होतं. त्या निळ्या डोळ्यांत आग लागली होती. तो फक्त बघाच उभा होता की मागून या छोट्याशा कंपनीच्या चेअरमनचा आवाज आली, सॉरी मिस्टर मित्तल, आम्ही तुमचा मौल्यवान वेळ घेतला. या सगळ्या गोंधळात कॉफीही थंड झाली. सगळे चुपचाप उभे. आता तर विराज मिराज दोघेही मनातल्या मनात विचार करत होते, आता हे डेव्हिल काय करणार कोणास ठाऊक. मॅम इथे दिसल्या म्हणूनच गेल्या कित्येक महिन्यांत कुठेच सापडत नव्हत्या. पण मॅमने दुसरा लग्न तर केलं ना?
हा माणूस त्यांची एवढी काळजी घेतोय, खरंच या दोघांत काही आहे का? आता असिस्टंट आणि बॉडीगार्ड्सही असा विचार करत असतील तर बॉसच्या काय बोलणार? कबीर फक्त प्रचंड संतापाने टेबलावरच्या थंड कॉफीकडे बघत होता. तुमच्या इथे कर्मचाऱ्यांना खूप, कुमार यांनी मध्येच कट केलं, नाही सर, असा काही नाही. तुम्ही अद्याप तिची स्टोरी ऐकलेली नाही म्हणून असा म्हणत आहे. खरं सांगतो, मी तर विचार करतोय की तिला आपली मुलगीच करावं. एवढी चांगली मुलगी मिळणं हे नशीब असतं. कोणीतरी तिचा फायदा घेऊन सोडून दिलंय. मलाही आधी काही माहीत नव्हतं, पण शशांकने सांगितलं तेव्हा मनात एक आशा जागली, कारण माझ्या मुलीने सुसाईड केलं होतं. बाई, ही मुलगी बघा, लहानपणापासून आजपर्यंत फक्त दुःखच सहन केले आणि तरीही दुसऱ्याचं बाळ आपला सम करून जगते, आईसोबत राहते. जग फार क्रूर आहे सर, पण शशांक आणि त्याच्या बायकोसारखे लोक फार कमी असतात. बाया त्याचं पैती जन्मात येणे जा सुरुवात तिथे हलवात असते. पी रस्त्यावर बघितलं नसतं तर आज आपल्याला अशी मुलगी बघायलाही मिळाली नसती. मी एकदा पैसे देण्याचा प्रयत्न केला, पण तिने घेतले नाहीत. इतकी स्वाभिमानी आहे ती. इथे फक्त वेट्रेसचं काम करते, पण आपल्या तत्वावर जगते. फार कमी असतात अगदी तिच्यासारखी. इथे जो कोणी येतो तिला बघून आकर्षित होतो, उलट सुलट बोलतो, पण ती कधी कोणाकडे वर पाहूनही बघत नाही. माहीत नाही पुढे काय होईल तिचं. अशा लोकाचा लोकांच्या अशी मुलगी नाही टिकणार. मग हसून डोळ्यांतले अश्रू पुसत म्हणाले, अशा मुलीला तर महालाची राणी बनवून ठेवायला हवा होता. कबीरचे डोळे मात्र आगीने झळत होते. कुमार सर जसे बोलत होते तसंच त्याचं रक्त आणखी उकळत होते. कुमार सर पुढे, बघा ना, दीड वर्षापासून ती दुखाच्या ठोकरे खाते. ज्यानेही हे केलंय ना, त्याची चांगली मृत्यू होणार नाही. अशा मुलीला हे सगळं करायची हिंमत कशी झाली कोणाला? मग कबीरकडे थेट बघत म्हणाले, खूप काही आहे सर. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही ही कंपनी घेतली तरी तिला कधीही काढू नका. कुमार सर भावूक होऊन, तिची सुंदरता तिची चूक नाही, चूक आहे लोकांच्या नजरा. ती फक्त एक साधी सोपी मुलगी आहे, जिची इच्छा फक्त शांतपणे जगण्याची आहे. आधीच तिच्या आयुष्य दुःखाने भरलेलं आहे. ते जाताना म्हणाले, मला माहीत आहे सर, तुम्ही ही मीटिंग फक्त औपचारिकतेसाठी आला होता. तुमच्या चेहऱ्यावरून समजलं होतं की तुम्हाला यात इंटरेस्ट नाही. कबीर शांतपणे, नाही सर, मी ही कंपनी घेतोय. आता थक्क होण्याची पाळी विराज मिराज आणि कुमार सरांची होती.
आधी त्यांना वाटलं होतं की हे कधीच इथे पैसे घालणार नाही. संपूर्ण वेळ कबीरचा चेहरा पाहून त्यांना ते कळलं होतं, पण त्यांनी दाखवू दिलं नव्हतं. आणि आता स्वतःच्या कानावर विश्वासच बसेना. कुमार सरांना तर आनंदाने नाचावंसं वाटतं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी लपत नव्हती. पण विराज मिराज दोघे मात्र अजूनही त्या एका गोष्टीवर अडकले होते. सृष्टी मॅडम एका बाळाची आई? मग तिचा नवरा कोण? तिने दुसरा लग्न तर केला नाही ना? मग आपला डेव्हिल बॉसांचं काय होणार? पण कुमार सरांनी तर स्पष्ट सांगितलं होतं, सत्य दोही आई आणि मुलगी. म्हणजे दोघांनी एकदम कबीरकडे पाहिलं. त्याचा चेहरा आता मिश्र भावनांनी भरलेला होता. पुन्हा गैरसमज करतोया की नाही? पण त्याने काहीच बोललं नाही. दुसरीकडे पुणे, सर्वात मोठं हॉस्पिटल. ड्रायव्हरने गाडी हॉस्पिटल समोर थांबवली. सृष्टी आणि तिची आई दोघीही अवाक होऊन बाहेर बघत होत्या. हे हॉस्पिटल तर त्यांच्या आवाक्याबाहेरचं होतं. पण सृष्टीने गोदेतल्या सार्थकडे पाहिलं आणि बेशुद्धावस्थेतच धावली. तिने काही विचारच केला नाही. पेग मागे शशांक गाडीतून उतरला. फोनवर आलेला मेसेज बघत राहिला. दिल्लीहून आलेल्या क्लायंटचा नंबर. सार्थक, सृष्टीला इथे घेऊन या, सगळा खर्च आमचा. शशांक काही बोलला नाही. गाडी मागे घेतली. त्याची गाडी निघताच चार पाच लक्झरी कार्स हॉस्पिटलमध्ये शिरल्या. सृष्टी धावत इमर्जन्सी रूमकडे गेली. कबीर आणि तिघे थेट एमडीच्या केबिनमध्ये गेले. दोन तासांत सगळे टेस्ट रिपोर्ट्स हातात. तेवढ्यात डॉक्टर अश्विनी रहाणे, त्या डॉक्टर ज्यांनी सृष्टीची डिलिव्हरी केली होती, I C U कडे धावल्या. तिथे सार्थक मशीनांनी वेढलेला आणि सृष्टी बेशुद्ध जमिनीवर पडलेली. डॉक्टर रहाणेंनी तात्काळ सृष्टीला ॲडमिट करवला आणि थेट एम डी कमल यांच्या केबिनमध्ये बिनदिक्कत आत शिरल्या. कथा आवडतन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पिग मेगा पिग अन्य.